4 तारखेला आमची जी मतदारसंघातल्या प्रमुख सगळ्या जवळपास 250 बूथ वरल्या प्रमुख नेत्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये मागील 2 वर्षापासून मी करत असलेले वेगवेगळे प्रयोग आणि प्रयत्न या निवडणुकीत सर्व्हायवल होण्यासाठी किंवा ही निवडणूक यशस्वीपणे जिंकण्यासाठी जे जे म्हणून काही प्रयत्न जे साधन सामुग्री सहित लागते ते प्रयत्न माझे विफल झालेले आहेत असं मी त्यांना आमच्या सहकार्यांना सांगितल्यानंतर सगळ्यांचं त्याच्यामध्ये मत असं पडलं की या मतदारसंघातली एकूण निवडणूक प्रक्रिया कशी आहे हे लक्षात घेता आपण सगळ्यांनी यावेळी थांबलं पाहिजे असा मला त्यावेळी सल्ला दिला. म्हणून मग मी त्या दिवशी माझा नॉमिनेशन फॉर्म विड्रॉल केला. आता निवडणुकीचा शेवटचा टप्पा आहे. अनेक उमेदवार मला येऊन भेटून आमच्या पक्षाचा पाठिंबा, आमच्या सगळ्या संघटनेचा, कार्यकर्त्याचा पाठिंबा द्यावा किंवा आशीर्वाद द्यावा अशी विनंती केली होती. अपवाद एक दोन सोडले तर सगळेच आले होते. पण मी जे काही मधल्या 10 दिवसामध्ये माझ्या सगळ्या गावागावातल्या कार्यकर्त्याकडून जे ब्रीफिंग घेतलं किंवा जी माहिती घेतली, आता शंकरांना नाहीत ना तर मग सगळ्या मिळून एवढ्या मोठ्या दोन्ही तालुक्यातल्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना आता आपला माणूस नाही म्हणल्यानंतर भूमिका वेगवेगळ्या निश्चितच ठरलेल्या असतात. कोणाचं नातं असते, गोता असते, संबंध असते आणि वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या कार्यकर्त्यांचा ज्या वेळेला मला रिपोर्ट आला त्यावेळी आपण एखाद्या आघाडीला किंवा एखाद्या उमेदवाराला जर समर्थन दिलं तर त्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांना असं वाटेल की बाबा यावेळी कधी नाही ते अण्णाचा निर्णय.
अण्णा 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 एकच मिनिटासाठी माहिती तुम्हाला. या लोहा विधानसभेमध्ये दोन धोंडगेनी, शंकर अण्णा धोंडगे आणि पुरुषोत्तम धोंडगे, या दोन धोंडगे कुणी फॉर्म भरला होता. पुरुषोत्तम धोंडगेचा बहिणीला पाठिंबा झाला, लोकात चर्चा आहे अण्णा भावाला पाठिंबा देतात, याबद्दल आपली काय भूमिका?
लोक काय म्हणतात हा विषय आहे आणि तुम्ही नाव एक असलं म्हणजे तुलना करणंही बरोबर नाही, कारण केशवरावजी कोण नेते होते, किती महान होते तो भाग वेगळा, पण ज्याची ज्याची त्याची विचारधारा, काम करण्याची पद्धत, ज्याचं त्याचं काम, ज्याचं त्याचं संघटन हे वेगळं आहे. त्यांचे कार्यकर्ते म्हणजे माझे कार्यकर्ते नाहीत, माझे कार्यकर्ते म्हणजे त्यांचे कार्यकर्ते नाहीत. मीही इथं 4 दशकापासून शेतकरी चळवळीपासून काम करतो. माझ्या कार्यकर्त्याची भावना, भूमिका, विचारधारा ही वेगळी असू शकते. नाव एक असल्यामुळे त्यांनी केलंय म्हणून यांनी हे केलंय अशातला भाग नाही. मी 40 वर्षामध्ये जी जी म्हणून काही आंदोलनात्मक भूमिका असो, कार्यभाव कारणभाव ठरवून अगदी निवडणूक सुद्धा आम्ही एका विचारानं भूमिका घेऊन इथं निवडणूक प्रक्रियेत भाग घेतो. आणि असंही नाही की बाबा निवडणुकीत उतरलंय आणि नगण्य 10-5 हजार मतं घेतलीत अशी नाही. मी सगळ्यात जास्त, सगळ्यात जास्त निवडणुका लढवलेला कार्यकर्ता आहे आणि मला या मतदारसंघामध्ये कधीच मतदारांनी निराश केले नाही. उलट एकदा मला विधानसभेत निवडून देऊन आमदारही केलं. त्याच्यामुळं कोण काय करते, कोणाला कोण पाठिंबा देते हा विषय नाही. मी माझ्या सहकाऱ्यांना सगळ्यांना विचारून मी आज असं ठरवलंय की आमचा या निवडणुकीत कुठल्याही उमेदवाराला, कुठल्याही आघाडीला आमचं समर्थन नाही, पाठिंबा नाही. आणि मी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना आणि मला माझे जे चाहते आहेत, 40-50 हजार जे काही माझे ठरलेले मतदार आहेत, मला मानणारे जे काही आणखी मतदार आहेत, त्या मी सगळ्यांना आज संदेश दिलाय की तुमच्या तुमच्या सदसद विवेक बुद्धीला स्मरून तुम्ही कुणालाही मतदान करा. निवडणुकी या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा. माझा कुणालाही पाठिंबा नाही. मला कोणी जर असं म्हणत असेल की माझा पाठिंबा अमक्याला आहे, मधून आहे, बाहेरून आहे, वरून आहे, तर ते चुकीचं आहे. माझ्या घरचे सांगो, कुटुंबाचे सांगो की माझे महत्त्वाचे नेते सुद्धा जर उद्या सांगायला आले की अण्णानं मधल्यामधून सांगले, तर ते गृहीत धरू नका. तुम्हाला जे सदसद बुद्धीला सुचेल ते यावेळी करा. यावेळी माझा हाच संदेश आहे असं मी त्यांना सांगितलं.
धन्यवाद.